मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला पेन्सिल पाऊच शिकवणार आहे. खूप साध्या आणि सोप्या एकदम पद्धतीने मी हा पाऊच बनवला आहे आणि एकदम पटकन बनवला जातो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, आता पेन्सिल पाऊच बनवण्यासाठी मी असा कापडाचा एक पीस घेतला आहे आणि त्याला आतमध्ये कॅनव्हास लावून पाठीमागे अस्तर लावलेला आहे. बारा बाय दहा इंचाचा हा पीस आहे बरं का. आता इथे तुम्हाला मी मोजून दाखवते. बारा इंच बाय दहा इंच. हम्म आता हे इथे दहा इंच इंचाची जी बाजू आहे ना तिथं आपण चेन लावून घेणार आहोत. का इथे अशी चेन लावायची आणि उलट बाजू करून दाब शिलाई मारायची आणि चेनीचा हा दुसरा भाग इकडे लावून घ्यायचा आहे. ठीक आहे. बघा आता अशा प्रकारे माझी चेन लावून झालेली आहे. आता आपण ह्या चेनीमध्ये ना रनर घालणार आहोत. एकदम साधं सोपं असं हा असं हे पेन्सिल पाऊच आहे. बनवायला पण सोपं आहे आणि खूप छान दिसतं. बाजारातून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी एकदम आपण बनवून घेऊ शकतो आणि पटकन बनतं. आता चेन माझी घालून झालेली आहे, रनर पण घातलेला आहे. आता हे आपण यांना असं उलटं करणार आहोत. ठीक आहे. असं ही आता ही जी एक्स्ट्राची चेन आहे ना आपण हे केलेली ती आपण कापून घ्यायची. हम्म का आता काय करायचं, ह्याचं बरोबर मधोमध घ्यायचा आणि ते ना असं थोडासा कट मारून घ्यायचा. इथे पण बरोबर मधोमध घ्यायचा आणि थोडासा कट मारून घ्यायचा. आता कट मारून झालं की ही जी चेन आहे ना त्याचं बरोबर असं मधोमध इथे हे घेऊन इथे अशी शिलाई मारून घ्यायची. त्याचप्रमाणे ह्या बाजूला पण बघा, म्हणजे इथे दोन्ही बाजूला अशी शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. हम्म बघा अशी ते शिलाई मारून घ्यायची आहे. बघा आता अशी दोन्ही बाजूला मी शिलाई मारून घेतलेली आहे. हम्म आता इथे चारी बाजूला आहे ना एक एक इंचाचं मार्किंग करायचं, चौकोन करायचं आणि तो आपण कट करणार आहोत. बघा हम्म असं एक एक इंचाचं चारी बाजूला आपण कटिंग करून घेणार आहोत.
अशा प्रकारे चारी बाजूने आपण कापून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने माझे कापून झाले. आता काय करायचं, हे जे कॉर्नर आहेत ना ते आपण हे असे असे शिवून घ्यायचे आहेत. हं, ठीक आहे, चारी बाजूने. पण हे कॉर्नर शिवायच्या आधी आपण ह्याला आहे ना इथे पायपिंग करून घेणार आहोत, म्हणजे नीट आपलं हे व्यवस्थित दिसेल. आणि ह्या कॉर्नरला पण पायपिंग करून घ्यायची आहे, कळलं ना. पहिले आधी इथे पायपिंग करायचं आणि मग हे कॉर्नर शिवून घ्यायचे आणि मग कॉर्नरला पायपिंग करायची. ठीक आहे. हो का, आता असं मी माझं शिवून पण झालं आणि पायपिंग पण करून झालेलं आहे. सगळ्या बाजूने मी पायपिंग वगैरे केलेली आहे. चला तर मग आपण आपला हा पाऊच सरळ करूया. आता सरळ करताना काय करायचं, हे जे कोन आहेत ना ते नीट व्यवस्थित असे बाहेर काढायचे बरं का. हं? अशा पद्धतीने हा पाऊच आपला तयार झाला आहे. खूप सुंदर असा हा पाऊच दिसतो आणि बनवायला पण खूप सोपा आहे. तुम्ही बनवून एखाद्या दुकानात वगैरे सेल केले तरी चालेल. खूप सुंदर असे पाऊस पाऊच आहेत. कसे वाटले मग पाऊच, छान आहेत ना? हे बघा कसे वाटले, आवडले ना? चला तर मग बनवायला घ्याल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.